Warna news Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
एकीकडे वैशाख वणवा उष्णतेच्या झळा वाढवत असताना याच वणव्यात रस्त्यावरून जाताना पांथस्थांना गुलमोहराचा नेत्रसुखद अनुभव पाहावयास मिळत आहे. अंगाची लाहीलाही करणारा उन्हाचा तडाखा सोसत दुसरीकडे कृत्रिम उपाय म्हणून डोक्यावर विविध प्रकारच्या टोप्या, स्कार्फ परिधान करून नैसर्गिक थंडावा शोधण्यासाठी अनेकांची रसवंतीकडे पायपीट आढळते. कुणी यासाठी सावलीत विसावतो तर कुणी थंड पेयांना पोटात ढकलत असतो. मात्र मजल दरमजल प्रवास करीत असताना डोळ्याला आणि मनाला सुखावणारा वृक्ष म्हणून गुलमोहर या वृक्षाची नोंद घ्यावीच लागते. वैशाखातल्या रणरणत्या उन्हातही आपलं वेगळेपण जपणारा किंबहुना आपला सवतासुभा निर्माण करणारा हा वृक्ष प्रवाशांना नेत्रसुखद गारवा देऊन भुरळ पाडत आहे. बोरपाडळे वारणानगर रस्त्यावर अशा असंख्य गुलमोहर वृक्षांनी मनावर अनोखे गारुड केले आहे. एक मे हा दिवस नुकताच गुलमोहर दिवस म्हणून साजरा करण्यात आला. झाडांवर बहरलेली लाल रंगाची फुले वाऱ्याची झुळूक आल्यानंतर ज्यावेळी रस्त्यावर पडतात त्यावेळी रस्त्याचे लाल गालिच्यात झालेले रूपांतर पाहण्यासारखे असते. त्यामुळे रस्त्याचे सौंदर्य तर बहरतेच, पण मनालाही एक वेगळा तजेला मिळतो. एकंदरीत रस्त्यावर बहरलेला हा गुलमोहर पांथस्थाला मनातील हिरवेपण जपण्यास सांगतो एवढे नक्की. रस्त्यावरून जाताना एकीकडे हिरवाईचं जंगल आणि दुसरीकडे मधूनच डोकावणारी लाल रंगाचा गुलमोहर मनाला सुखद गारवा देतो एवढं नक्की.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.